वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा सव्वीस जुलै रोजी Kolhapur आत येणार आहे. त्या दिवशी सकाळी अकरा वाजता शाहू समाधी स्थळ इथं आंबेडकर यांची जाहीर सभा होईल, अशी माहिती पक्षाचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद चांगलाच गाजतोय. या वादाच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी राज्यव्यापी आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. यामध्ये राज्यातील सर्व ओबीसी संघटना सहभागी आहेत. ही यात्रा सव्वीस जुलै रोजी Kolhapur आत दाखल होणार आहे. त्याच दिवशी सकाळी अकरा वाजता शाहू समाधीस्थळ इथं आंबेडकर यांची जाहीर सभा होईल, अशी माहिती प्राध्यापक सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur आतील सभेनंतर हातकणंगले आणि जयसिंगपूर इथंही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे. या सभांच्या माध्यमातून राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांसंबंधी धोरण ॲडव्होकेट आंबेडकर जाहीर करतील, असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला दयानंद कांबळे, मिलिंद संधी, संतोष सुळकुडे, भीमराव गोंधळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.